स्वराज्याच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त सर्व जाती धर्मातील लोकांना व्यावसायिक अनुदान व 0% व्याजदराने व्यावसायिक कर्ज सहजपणे उपलब्ध व्हावे म्हणून 13 महामंडळांचा महा एक्सपो, 50,000 ते 50 लाखापर्यंत व्याज परतावा कर्ज व अनुदान, बुधवार दिनांक 14/8/2024 रोजी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष छत्रपती युवराज संभाजीराजे, स्वराज्य प्रमुख, उद्घाटक प्रहार पक्ष प्रमुख माननीय बच्चूभाऊ कडू, लोकसभा सदस्य धैर्यशील मोहिते पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर साहेब, प्रमुख पाहुणे अभिजित आबा पाटील, शिवतेज मोहिते पाटील, श्रीमंत कोकाटे सर या सर्वांच्या उपस्थितीत रायगड लॉन्स, भोसे येथे प्राध्यापक महादेव तळेकर सर यांच्या माध्यमातून कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात 300 ते 400 नागरिकांनी सहभाग नोंदविला.
स्वराज्य पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं राजर्षी प्रतिष्ठान भोसे आयोजित सर्व महामंडळांचा महा एक्सपो आज या ठिकाणी आयोजित केलेला होता. आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी छत्रपती युवराज संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्न आंबेडकर साहेब, अभिजितआबा पाटील, डॉक्टर श्रीमंत कोकाटे, शिवतेज सिंहबाबा मोहिते पाटील यासह अनेक सोलापूर जिल्ह्यातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आमचा हा कार्यक्रम घेण्या पाठीमागचा उद्देश एकच होता की शासनाच्या माध्यमातून जी काही 12-13 महामंडळं चालवली जातात आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून अनेक व्यावसायिकांना नवव्यावसायिक करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली जाते आणि ही संधी उपलब्ध करून देत असताना या ग्रामीण भागामध्ये त्या योजना कधी पोचत नाहीत आणि त्या ग्रामीण भागामध्ये योजना पोचत नसल्यामुळं ग्रामीण भागामध्ये नवीन उद्योजक तयार होत नाहीत. या शुद्ध आणि प्रामाणिक हेतूनं महाराष्ट्र शासन जी जी महामंडळं चालवतं ती त्या त्या ती महामंडळं आणि त्याच्या सर्व उपकंपन्या यांना सर्वांना या ठिकाणी बोलण्यात आलं होतं की ज्या कंपन्या सर्व जातीसाठी, सर्व धर्मांसाठी काम करतात आणि या सर्व जातीसाठी, धर्मासाठी काम करणाऱ्या महामंडळांच्या माध्यमातून आज लोकांना आपण अर्ज कसा करावा यासाठी महाई सेवा केंद्र, सर्व बँका, सर्व पोस्टाच्या सर्व सोयीसुविधा, तसेच CA, notary public यांच्यासह या महामंडळाचे सर्व समन्वयक या ठिकाणी आलेले होते, जेणेकरून महामंडळाच्या सोयीसुविधा, जेणेकरून अनुदान, 100% अनुदान, 50% अनुदान, त्याच पद्धतीनं 12% व्याज परतावा, बिनव्याजी कर्ज अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती असलेली ही महामंडळं की ज्यांचं व्याज आणि अनुदान हे महामंडळ भरतं, याची माहिती होण्यासाठी, लोकांना फॉर्म भरण्यासाठी या महामंडळ एक्सपोचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि आज जवळजवळ 3,500 ते 4,000 लोकांनी यामध्ये सहभाग आज नोंदवलेला आहे. त्या 3 ते 4,500, 3,500 ते 4,000 लोकांपैकी 400-500 जरी लोकांचं काम मार्गाला लागलं तरी आजचा हा महामंडळाचा महा एक्सपो हा यशस्वी झाला असं आम्ही समजू. धन्यवाद. सोलापूर जिल्हा स्वराज्याच्या वतीनं सर्व आलेल्यांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
सर, एक प्रश्न होता की इथं भोसे गावामध्ये आल्यानंतर मला असं समजलं की नागरिकांच्या वतीने की तळेकर सर हे विधानसभेला उभा राहो अशी त्यांची इच्छा आहे. तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
संभाजीराजे म्हणतील तसं. आज बाबासाहेबांचे पणतू आणि शाहू महाराजांचे पणतू दोघंजण एकत्र आलेले होते, त्यामुळं हाच खरा महाराष्ट्राचा विचार आहे. फुले शाहू आंबेडकरांचा विचारधारा ही आमची विचारधारा आहे. त्यामुळं राजेसाहेब जसं सांगतील त्या पद्धतीनंच आपलं होणार आहे. त्यामुळं राजेसाहेबांच्या मनाने राजेसाहेब जे निर्णय घेतील, त्यांनी म्हणले राहा उभा, राहणार उभा, त्यांनी म्हणले पाठिंबा द्या, देणार.
तुम्ही तर अनेक नेते मंडळीला एका स्टेजवरती आणले आणि तुमचा नवीन चेहरा तयार व्हायला लागलेला आहे. तर विधानसभेला तुम्ही जर कोणत्या पक्षाकडून तिकीट मिळालं तर घ्याल का?
कोणत्या दुसऱ्या पक्षाकडनं, कुठल्याकडनं नाही, संभाजीराजेंच्या स्वराज्याकडनंच. आणि संभाजीराजेंनी तिसरी आघाडी केली तर तिसऱ्या आघाडीकडनं, बाकी इतराकडनं घ्यायचा काय संबंध विषय येत नाही. हां, एक विषय आहे की आम्ही विजयदादा आणि मोहिते पाटलांची माणसं आहोत मूळतः. आज संभाजीराजेंच्या बरोबर आम्ही काम करतो. त्यामुळं जरी राष्ट्रवादीमध्ये ते आमचे नेते असले किंवा आमचे मार्गदर्शक असले किंवा आणखी कोण असलं तरी आम्ही त्यांच्या कुठल्या पक्षाची किंवा उमेदवारी वगैरे काय घेणार नाही. स्वराज्याचा निर्णय तो या सोलापूर जिल्ह्याच्या सर्व स्वराज्याचा निर्णय असेल. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये जरी किती माणसं उभा करायची आहेत, संभाजीराजांना आम्ही म्हणलं की किमान कमी 5 ते 6 माणसं सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला चांगली आहेत. त्यामध्ये बार्शी आहे, करमाळा आहे, सांगोला आहे, पंढरपूर आहे आणि दक्षिण सोलापूर आहे आणि हा माढा आहे. त्यामुळे ह्या 5-6 ठिकाणी आपली चांगली माणसं उभा राहू शकतात. जरी निवडून येऊ शकत नसली तरी आम्ही स्वराज्याचे जे मावळे आहोत आणि बाबासाहेबांच्या, महात्मा फुलेंच्या आणि शिवाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या विचारात चालणारे मावळे, आम्ही निश्चितपणानं आमच्या विचाराचा माणूस निवडून मात्र आणू शकतो. कुणाला पाडायचे ते आम्ही ठरवू.
Okay, thank you sir.
Rajarshi Pratishthan भोसेच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या सर्व जातींच्या 13 शासकीय महामंडळाचा महामंडळ महाएक्सपो घेण्याचा एक प्रयत्न आम्ही आमच्या राजर्षी प्रतिष्ठानच्या वतीनं केलेला आहे. या माध्यमातून आम्ही प्रत्येक जाती धर्मातील लोकांना त्यांच्या त्यांच्या संबंधित जाती धर्माच्या महामंडळाची संपूर्ण माहिती मिळावी, त्या लोकांना त्या योजनेमध्ये महामंडळामध्ये असलेल्या प्रत्येक योजनेचा लाभ घेता यावा. कारण त्या महामंडळांमध्ये 5,000पासून ते 50 लाखापर्यंतचं कर्ज पुरवठा करण्याची योजना शासनाची आहे, परंतु सामान्य आणि खेडेगावातला माणूस त्या महामंडळापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून आम्ही हा प्रोग्राम एका खेडेगावात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो आमच्या वतीनं तरी यशस्वी झालेला आहे. लोकांना प्रत्येक महामंडळाची माहिती मिळावी. इथून पुढं महामंडळाची आज घेतलेल्या माहितीनुसार त्यांना परत जर कर्ज मागणीसाठी, अनुदानासाठी किंवा 0% व्याजानं कर्ज पुरवठ्यासाठी काही अडचणी आल्यास आम्ही त्या अडचणी राजश्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून 100% सोडवणार आणि त्यासाठी त्या प्रत्येक महामंडळाच्या व्यक्तीनं आमच्या राजश्री प्रतिष्ठानला संपर्क करावा ही विनंती.
BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.